जसं मी मगाशी म्हणलं की तो वेगवेगळ्या स्थितीतनं क हे होतो. जसं रांगता रांगता मग उठून बसायला लागेल, बरोबर की नाही? उठून बसायला लागल्यानंतर हळूहळू उभा राहण्याचा प्रयत्न करेल. तर हे जसं नैसर्गिक आहे तसं काही गोष्टींमध्ये बाहेर आपण पाहतो की त्याला डेव्हलप होताना त्याच्यामध्ये त्याला म्हणजे न समजून घेतल्यामुळे काही गोष्टी होतात. जसं आता आपण ते बाबा गाडी मुलांना देतो, आता खरं म्हणजे त्याला बाबा गाडी दिल्यानंतर काय होणार आहे, त्याला आधार मिळतो, त्याच्यामुळे त्याचं चालण्याची जी काही डेव्हलपमेंट आहे ती खुंटते अक्षरशः. म्हणजे आता बरोबर आहे की नाही तुम्हीच ठरवा ते, पण मला असं वाटतं की त्याच्या ज्या नैसर्गिक क्रिया आहेत, त्याच्या ज्या नैसर्गिक अंतःप्रेरणा आहे त्या थांबवल्या नाही पाहिजे, त्याला उलट वाट करून दिली पाहिजे, मोकळी करून दिली पाहिजे. जसं की त्याला उठून नंतर चालायचं आहे, चालल्यानंतर चालायला लागल्यानंतर तो सुरुवातीला आधार घेईल, पण नंतर काय करेल, बिना आधाराचा चालेल. बिना आधाराचा चालायला लागल्यानंतर जरा स्पीडने चालायला लागेल आणि मग स्पीडने चालायला नंतर पळायला लागेल. म्हणजे ही त्याची डेव्हलपमेंट. मग आपण काय करतो, त्याला थोडंसं जरा हे झालं की त्याला त्या प-, याच्यात टाकून, आता आयांचं आपल्याला माहिती आहे की वेळ नसतो, त्याच्यात टाकून दिलं की ते, अ, त्याच्याकडे लक्ष ठेवायची गरज नाही पडत, नाही का? म्हणजे अशा सगळ्या त्याला बाकीच्या गोष्टी असतात खरं म्हणजे, परंतु पण त्यांना त्याचं थोडं नुकसान होतं हे लक्षात घेतलं पाहिजे. की ते त्याच्यात टाकून दिलं म्हणजे कुठे पडणार नाही, आईला काळजी नाही, कुठेतरी अंगावर काहीतरी घेणार नाही, धडपडणार नाही, आपल्याला आपलं काम करता येईल, वेळ कमी असतो, ह्या सगळ्या समस्या जरूर आहेत. त्यामुळं पण तो भाग जरी बाजूला ठेवला पण त्याच्या नैसर्गिक, अ, प्रेरणेमध्ये आपण काही ना काही अशा पद्धतीने खंड आणतो असं मला वाटतं. आता हे जसं आहे तसं आणखीन एक महत्वाची गोष्ट आहे की लहान बाळामध्ये जशा प्रेरणा आहेत तसं त्याच्यामध्ये काही कुतूहल आहे, त्याला जाणून घ्यायचं ही एक त्याच्यामध्ये महत्वाची त्याची मी काय म्हणेल वैशिष्ट्य आहे. अनेक उदाहरणे आता आपल्यासमोर मी जसं सांगतो तसं तुमच्या मनामध्ये येत असणार आहे अशी उदाहरणं की त्याच्यामध्ये जिज्ञासा आहे, जाणून घ्यायची एक शक्ती त्याच्यामध्ये आहे, बरोबर आहे. म्हणजे, अ, जसं आता ते रांगत रांगत गेलं, बाईंनी पण सांगितलं असेल की जे कुठंतरी समजा आपण चूल असते तर चुलीमध्ये लाल लाल रंगाचा आहार आहे, तर आपल्याला वाटतं त्याच्या त्याच्यावर हात घालील, किंवा दिवा आहे समजा, दिवा लावला तर त्या दिवेकडे जातो, जाईल आणि त्याला हात लावेल. तर ही जी हात लावण्याची प्रक्रिया का घडते, तर त्याला ते काय आहे त्याचं पहिलं स्पर्श इंद्रिय, स्पर्श, अ, इंद्रिय जे आहे ते विकसित झालेलं आहे, म्हणून ते त्याला जाऊन हात लावून पाहतं. किंवा सगळ्यात पहिले आपण पाहतो की जीभ त्याची म्हणजे त्याला त्याचं जे काही, अ, चव आहे, म्हणजे त्याची जीभ ही जी इंद्रिय आहे ते विकसित झालेलं असतं पहि-, सगळ्यात पहिले. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्ट ते उचलून तोंडात घालतं. म्हणजे तोंडात घालण्याची त्याची प्रवृत्ती का आहे, त्याची प्रवृत्ती केवळ केवळ एवढ्यासाठी की त्याला जाणून घ्यायचंय की हे काय, आणि जाणून कशाने घ्यायचंय त्याला, की त्या चवीने. त्याला असं वाटतं की हे मी तोंडात घातलं तर मला कळणार याचं काय आहे, बरोबर ना? म्हणजे ही त्याची, अ, जाणून घेण्याची जिज्ञासा वृत्ती आहे.
तर आपण काय करतो की त्याचं तोंडात घालू नये म्हणून आपण सगळंच गोष्टी हे करतो, परंतु त्याला ती त्याचं ती भूक आहे, त्याला ती त्याची जिज्ञासा आहे, मी म्हणेन त्याचं कुतूहल आहे. आता अशा बऱ्याच गोष्टी आहे की लहान वयामध्ये, ह्या मुलांच्या वयामध्ये किंवा ह्या गटामध्ये अनेक गोष्टींचं झेप घेण्याची त्यांची तयारी असते. एखादी गोष्ट त्या कुतूहलापोटी एखाद्या प्रसंगामध्ये ती खोलवर जाऊन बसते आणि त्याच्यातून बऱ्याच काही गोष्टी घडतात. अनेक उदाहरणं मी सांगेल याच्यामध्ये, आपल्या डोळ्यासमोर असतील. संत मीराबाईचं उदाहरण, लहान होती, आपल्याला माहिती प्रसंग, लहान होती एकदम, आणि शेजारच्या घरामध्ये लग्नाचा उत्सव सुरू झाला आणि मग ते आपल्याला माहिती आहे, ते मिरवणूक आली, तो न-, नवरदेव आला आणि ती लहान होती, सगळे स्वाभाविकपणे म्हणजे आई पण मग ती आईला आईच्या बरोबर धरून ती गेली आणि आईला विचारू लागले हे काय आहे नेमकं. आता स्वाभाविकपणे आईने सांगितलं असेल की नाही, हे आपल्या शेजारची जी दिदी आहे तिचं लग्न आहे आणि तिच्यासाठी हे लग्नाचा उत्सव चालू आहे. आणि मग हा कोण आहे म्हणे, तर मग म्हणे हा तिचा होणारा पती आहे. तर ते सगळं ती बघत असताना त्या क्युरियासिटीने ती बघत असेल आणि मग तिनं विचारलं की मग अच्छा उसकी त्या मुलीच्या शेजारच्या जी मुलगी तिचं लग्न, मग तिला असं वाटलं की मग माझं लग्न होणार आहे का? मग आईला प्रश्न विचारला, मग उसकी जैसा मेरा भी शादी होगा क्या? तर त्या आईने सांगितलं हा होणार आहे, तुझं पण लग्न होणार आहे. तर लग्न होणार आहे असं विचारल्यानंतर आता तो दुल्हा तिनं पाहिला असेल, तर तिनं प्रश्न विचारला की तो कोण आहे म्हणे, ते तिचा पती आहे, मग ते, ते दोघं लग्न होईल, मग ते दोघं असं असं. तर म्हणजे माझं लग्न होणार, मग माझं कोणाशी लग्न होणार, अशी जिज्ञासा तिच्या मनामध्ये निर्माण झाली. आणि मग आईने आता लहान बाळ प्रश्न विचारून भंडावून सोडतं अशा हेतूने आईने तिला सांगितलं हा तुझे पण लग्न होणार, मग आता माझा दुल्हा कोण आहे असा प्रश्न ज्या वेळेला तिनं विचारला त्या तिच्या हातामध्ये आपल्याला माहिती आहे की तिला संत रविदासांनी गिरधर लाल की मूर्ती उसके हाथ में थी, ध्यान में आ गया. आता आईनं ते टाळण्याकरता म्हणून तिला सांगितलं की हा हे आपका कोणाचं आता उत्तर काय द्यायचं, लहान नाही ती, तिला काय उत्तर देणार. मग आईने सांगितलं की तुझ्या हातामध्ये हा जो गिरधर लाल आहे ना त्याच्याबरोबर तुझं लग्न होणार आहे, हा तुझा दुल्हा आहे, असं आईनं सांगितलं. आता आईनं अनवधानाने सांगितलं, आईने काही उनको पता ही नहीं था. म्हणजे अनवधानानं बोललेली गोष्ट एखाद्या लहान बाळाच्या मनावर किती कुतूहलापोटी किती ती जज होते, उसको पता ही नहीं चला. माँ ने बोली हुई सीधी बात उनके लिए जीवन का मंत्र बन गई, जीवन का मंत्र बन गई. आणि आपल्याला माहिती पुढे मीराबाईचं जीवनचरित्र काय घडलं. तर एक कुतूहलानं किंवा एक जिज्ञासापोटी गोष्ट केलेली किती खोलवर जाते आणि किती होते, अशा अनेक उदाहरणं आपल्याला सांगता येईल, बरोबर आहे. हे आणखीन एक उदाहरण मला एकदम आठवलं की भक्त प्रल्हादाचं उदाहरण आहे, बरोबर आहे.
भक्त प्रल्हाद के जीवन में भी ऐसा ही हुआ था. छोटे थे, पाच छह साल के थे, गली में, आता राजाचे राजाचा मुलगा होता आणि गल्लीमध्ये उड्या मारत खेळत असतील अनेक मुलांबरोबर. आणि खेळता खेळता त्या राजधानीमध्ये कुंभारी जी होती ना, ते कुंभार माहीत असेल आपल्याला, तर ते कुंभार ते जे मडके भाजण्याकरता ते रचले जातात आणि त्याला भट्टीमध्ये नाही का त्याला शेक म्हणजे काय म्हणतात त्याला, भट्टी लावली जाते, त्याला एक शब्द वापरतात, त्याला आवा असं म्हणतात. म्हणजे समजा गाडगे मडके वगैरे तयार केले कच्चे, मग ते तेवढे सुकवले जातात, सुकल्यानंतर थोडेसे हार्ड झाले की मग त्याला भट्टीमध्ये भाजले जातात आणि भाजल्यानंतर मग ते पक्क मडकं बनतं आणि मग ते आपल्याला वापरासाठी बाहेर पडतं. तर त्या कुंभार जी जी आजी होती एक तिथे, ती कुंभारी, तिनं ते सगळं मडके रचलेले होते. आपण ऐकलं असेल हे प्रसंग, आपल्याला माहिती असेल बऱ्याच जणांना. तर ते रचलेले होते आणि त्याला सगळ्या बाजूने मग अशी आग लावून दिलेली होती आणि ते आग लागलेली होती त्याला जोरात. ते मुलं खेळता खेळता त्या प्रसंगाच्या वेळेला तिथे ते भक्त प्रल्हादाने हे सगळे गेले आणि त्या आजीला एकदम आठवलं की अरे बापरे काय झालं म्हणे तिला, आणि ती जोरात तिला काहीतरी आठवलं आणि मोठ्या मोठ्याने नारायण नारायण म्हणजे परमेश्वराचा धावा करू लागली, जोरात धावा करू लागली. अरे माझ्याकडनं चूक झाली, माझ्याकडनं चूक झाली, माझ्याकडनं चूक झाली, गडबड झाली. आणि तिला काहीच उमजेना. आता सगळ्या बाजूने पेटलाय, किती पाणी ओतणार त्याच्यामध्ये, सगळ्या बाजूने पेटलाय म्हणलं ते कसं आता होणार, त्याचं काय होणार त्याला. आणि हा प्रसंग भक्त प्रल्हादाने पाहिला. मग त्यानं त्या आजीला विचारलं की काय झालं, तू का रडायला लागली मोठ्या मोठ्याने, का देवाला धावा करते, नारायणाचा धावा का करते? तर ते म्हणे अरे भाऊ असं झालंय की ह्या मी जेव्हा कच्चे मडके होते ना, त्या मडक्यामध्ये मांजरीचे दोन पिल्लं त्याच्यामध्ये ठेवलेले होते आणि ते माझ्या लक्षात आलं नाही, ते मडकं उचलून मी त्या आव्यामध्ये ठेवलं, सगळी मडकी रचली, त्यामध्ये ते कुठंतरी आता ते गेलं, मला आता ते आठवत नाही, आणि त्याच्यात मी आग लावून दिली, मी एकदम विसरून गेले आणि आता ते मडकं तिथं आणि ते आता सगळे मांजरीचे पिल्लं मरून जाणार. असं त्या आजीनं त्या मुलांना सांगितलं. मग म्हणे आता काय करणार तू? ते म्हणे नाही, मी आता ते कोण वाचू शकेल, तर ते भगवान नारायण वाचू शकतील. ते म्हणे नारायण कोण आहे? ते म्हणे देव आहे, सर्व समर्थ आहे, सर्व समर्थ परमेश्वर आहे आणि तो सगळं याचं रक्षण करता आहे आणि तो रक्षण करता त्यांना तोच वाचू शकतो आता या प्रसंगामध्ये त्या पिल्लांना. आणि मग ते म्हणे खरं आहे का हे? ते म्हणे हो तेच वाचू शकतो. आणि अशी तिची आर्त हार ती प्रल्हादाने पाहिली. आता लहान बाळांमध्ये हे एक वैशिष्ट्य असतं की हे जे सांगते हे खरंच आहे का, खरंच ते पिल्ल वाचले असते, वाचणार आहे का हिच्या यानं? आता ते लहानच होतं बाळ. मग भक्त प्रल्हादाने ते जज करण्याचं ठरवलं. आणि मग जेव्हा ते काही काळाने ते आवाज शांत झाला असेल, मडके शांत म्हणजे गार झाले असेल, आणि मग तिनं जेव्हा ते काढले तर त्याने सांगून ठेवलं की तू जेव्हा काढशील ना म्हणे त्यावेळेस मला बोल.
आणि मग तिनं बोलवलं आणि तिने जेव्हा काढायला लागले त्यावेळी बिलकुल जसे ते लहान पिल्लं जसे त्या कच्च्या मडक्यामध्ये ठेवलेले खेळत होते ना, बिलकुल तसेच ते मडके जेव्हा त्याच्या शेजारचे दोन तीन मडके सुद्धा भाजलेली नव्हती, तशी जसेच्या तशीच होती. हा प्रसंग कुणी पाहिला? भक्त प्रल्हादाने पाहिला. बस बैठ गए अंदर बात म्हणजे. आणि मग जी गोष्ट जी गोष्ट अनेक जन्माजन्मांची सुद्धा बसत नाही, अनेक तपश्चर्या करतात लोक की ती गोष्ट त्याच्या बा ती जी धारणा मी म्हणेल ती बसत नाही मनामध्ये, ती त्या बाल वर्षाच्या त्या पाच वर्षाच्या भक्त प्रल्हादामध्ये ती पक्की बसली, धारण झाली. आणि मग आपल्याला माहिती आहे की त्यांनी त्या भक्त प्रल्हाद पुढे कसं जीवनचरित्र झालं. आणि ती गोष्ट इतकी पक्की बसली की त्याच्यासाठी नरसिंह अवतार घ्यावा लागला की ह्या सगळ्या ह्याच्यात आहे की नाही, विश्वामध्ये आहे की नाही, ते स्वरूप आहे की नाही. म्हणजे त्या वयाच्या बालांच्या मनामध्ये एखादी गोष्ट, एखादी प्रसंग, एखादा असं जे आहे की कुतूहल इतकं खोल असतं की हे खरंच आहे का, ही बाई म्हणते ते खरं काय, खरंच आहे का, ते बघायला हवं. आपल्याही जीवनामध्ये आपण लहान बाळाच्या बाबतीत बघत असाल असे अनेक प्रसंग आपल्याला बघत. त्याला जर म्हटलं आपण की नाही नाही ते तिथे जाऊ नको असं आहे, पण ते जाऊन पाहणार त्या ठिकाणी. का पाहणार? ही कुतूहल आहे त्याच्या मनामध्ये, ते त्याला जाणून घ्यायचं आहे, ते खरंच आहे का खोटं आहे का, किती त्याच्यात सत्यता आहे ते बघायचं आहे. आणि ते जोपर्यंत ते बाळ किंवा ते त्याच्या मनामध्ये त्याची ती धारणा पक्की होत नाही ना, तोपर्यंत ते जाऊन हात लावतोच, ते पाहतच त्याच्यामध्ये. आपल्याला वाटतं ते तोडून का टाकलं त्यांनी, त्याला बघायचं आहे खरंच पक्का आहे की नाही. म्हणून ते एखादी आपण खेळणं आणतो ते तोडून फोडून टाकतो, त्याचे तुकडे त्या चार तुकडे करतो. का करतो? त्याच्या मनामध्ये कुतूहल आहे, आपल्याला समजत नाही, आपण त्याला मग लगेच रागवतो, अरे ते तोडून टाकलं. नाही, ते कुतूहल जे आहे, ते जिज्ञासा जी आहे ती अत्यंत स्वच्छ आहे त्यांच्या मनामध्ये. आलं लक्षात? त्यामुळे ही ही बाब ही आपल्या आपल्या अध्ययनामध्ये आपल्याला अगदी पक्की ध्यानात बसली पाहिजे. ते बाळ कोणतंही असो, कसं कुठल्याही वातावरणातलं असो, त्याच्या मनामध्ये क्युरिओसिटी आहे, राहणार आहे. जो जोपर्यंत राहणार आहे तोपर्यंत त्याचं समाधान होत नाही तोपर्यंत तुम्हाला प्रश्न विचारणार, हे लक्षात घ्या. तोपर्यंत तुम्हाला प्रश्न विचारणार, तोपर्यंत ते शोधत राहणार. भले तुम्हाला नाही विचारणार, ते गप्प बसेल, तुम्ही रागवले म्हणजे शांत बसेल, पण त्याच्या मनामध्ये किंवा त्याच्या ठिकाणी ते जोपर्यंत शोध घेत आहे तोपर्यंत ते बघत राहणार. म्हणजे अशा सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आपल्याला सांगता येतात. म्हणजे पुरावा म्हणजे त्याची धारणा पक्की होत नाही तोपर्यंत ते शोधत राहणार. मग अशी कोणीतरी ताईंनी सांगितलं की लहान बाळामध्ये ऊर्जा असते, आपल्याला पाहायला मिळते, ऊर्जावान केंद्र म्हणजे मी म्हणतो काय पॉवर हाऊस ऑफ एनर्जी असं लहान बाळ असतं, बरोबर आहे. आपल्याला वाटतं की अरे आपण एवढं काम करून थकून गेलोय, पण ते बाळ थकत नाही, सारखं कुठल्या ना कुठल्या याच्यामध्ये ऍक्टिव्ह असतं, सारखं खेळत असतं, काहीतरी उचापत्या करत असतं.
तर ही त्यांची ही जी एनर्जी आहे ती एनर्जी, इतकं एनर्जी का आहे? आपल्याला काय वाटतंय, आपण कोण कोण सांगेल की इतकं एनर्जी ते बाळ का असतं बरं, कशामुळे त्याच्यामध्ये एवढी एनर्जी तुंबलेली असते? थकत नाही ते, झोपेल तेवढे शांत, नाहीतर सारखं ऍक्टिव्ह, बरोबर? कशामुळे असतं बरं असं एनर्जी? अच्छा, हा, विकार रहित. आणखी पंचकोश आ गया, अंदर उतर गया पंचकोश. अजून विचार करत नाही, खूप महत्वाची बात. आता बरोबर आला, बरोबर आला. आणखी एक्झॅक्टली बरोबर आला तुम्ही. आणखीन एक वाक्य मला पाहिजे, ते इतकं एनर्जी काय? एकदम बरोबर, एकदम बरोबर. न शोचती न कांक्षती, कोई बात की चिंता नहीं उसको, बरोबर आहे. आपण का थकतो? आपल्यामध्ये लहान बाळामध्ये काय फरक आहे? कारण सारखं आपलं चिंताग्रस्त, काळजीग्रस्त, विचारग्रस्त हे आपण सगळे आहोत. आपण फिजिकली थकतो, केवळ आपण मेंटली थकतो जास्त, त्याच्यामुळे आपण फिजिकली थकतो. लहान बाळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी नाही, बरोबर आहे ना? एक एक गोष्ट छोटी बोलताना तुम्ही कुठेतरी ऐकली असेल की त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं त्याला नकारात्मकता नाहीच आहे त्याच्यामध्ये, म्हणजे स्वतःमध्ये तर नाही, बाहेरून येत असेल तर येत असेल, बाहेर आपण रागवतो, त्याच्यावर काय ते करतो, ते त्याला ते घेत नाही, ते ते फार स्वीकारत नाही. एक दोन कानामागे घातले की ते थोडा वेळ रडेल, पण परत तेच करेल जाऊन, नाही का? कारण का तुमची नकारात्मक त्यांनी घेतलीच नाही. आणि आपल्याला वाटतं माझं का नाही ऐकत आहे, माझं का नाही ऐकलं, मी एवढे सांगते पण माझं ऐकत नाही. प्रत्येक आपल्या आयाची सगळ्यांची ही तक्रार आहे, लहान बाळ ऐकत नाही, सारखं ऐकत नाही. तर ते ऐकत नाही म्हणजे आता आपल्याला काळजी असते त्याला काही दुखापत होऊ नये म्हणून, हे बरोबर आहे, पण त्याला त्याची काही काळजी आहे का? नाही. जाऊन दिव्याला हात लावला, चटका बसला, ते पुन्हा जाऊन दिव्याला चटका बसेल तरी ते जाणार, तिथे हात लावणार, जोपर्यंत त्याची धारणा पक्की होत नाही त्याच्या मनात ते पुन्हा तुम्ही म्हणाल मग एकदा चटका बसला त्याला कळाल्यावर ते जात नाही, परत हात नाही लावित का? दोन तीन वेळेला लावतो, लक्षात ठेवा, एकदा लावल्यावर त्याची धारणा पक्की होत नाही, बरोबर आहे. आपण म्हणतो तो काल चटका बसला, आजही चटका बसेल कुठला तरी, आता डबल चटका का बसवला त्याने? त्याचं मूळ कारण असं आहे की जोपर्यंत, लक्षात घ्या, जोपर्यंत त्याला त्याची धारणा पक्की होत नाही की हे काय आहे, त्याला फक्त कळलं याने चटका बसतो, फक्त चटका बसतो एवढंच कळलं. त्यामुळे ते आपल्याला काय, आपण पळत पळत गेलं, ते समजा रांगत गेलं तर आपल्या मागं कोणी पाहतं का नाही असं मागं वळून पाहतो. का पाहतो? आपल्याला उचलायला कोणी येणार आहे, बरोबर ना?
पण त्याला हात लावायचा आहे, कारण त्याला फक्त चटका बसतो एवढंच कळलंय, पण नेमकं काय आहे ही त्याची धारणा अजून पक्की झालेली नाही. म्हणून ती धारणा त्याला करायची आहे म्हणून जाऊन हात लावतो. हे जसं उदाहरण आहे ना, तसं प्रत्येक गोष्ट ते करून पाहणार. त्याची जी काही धारणा आहे ती जोपर्यंत पक्की होत नाही ना तोपर्यंत त्याला तोपर्यंत त्याला ते ते जाणारच. आलं लक्षात? त्यामुळे अशा प्रकारचा हा एक त्याच्यामध्ये गुणवैशिष्ट्य आहे. दुसरं एक महत्वाचं गुणवैशिष्ट्य, ते ते रिपीट अँड रिपीट करतं, म्हणजे पुनरावृत्ती करण्याची त्याची मानसिकता आहे, त्याचा स्वभाव आहे. हे एक आपल्याला समजून घेतलं पाहिजे. पुनरावृत्ती करण्याची म्हणजे आवडीची गोष्ट ही सातत्याने करत राहणं, पुन्हा पुन्हा करत राहणं, बरोबर आहे. किंवा एखादी गोष्ट नवीन मिळाली की त्याची त्याचं रिपिटेशन करत राहणं. परवा बहिणी एक उदाहरण सांगितलं आपल्याला, लक्षात आलं? ते लहान बाळाला ते कोणाकडे गेले आणि ते म्हटले की भाई आजोबा आले, बरोबर आहे. आता भाई आजोबा आले तर भाई हा शब्द त्याला पहिल्यांदा कळाला, त्याच्यामुळे त्यांनी काय, त्याला माहित नाही भाई शब्दाचं काय, त्याला खोल काय माहित नाही. त्याच्यामुळे त्यांनी काय केलं, कुठे गेला का ते भाईंना काय आवाज देत नव्हता, त्याच्या त्याच्या खेळण्या खेळण्यात भाई भाई हा शब्द उच्चारत होता, बरोबर आहे. हे रिपिटेशन रिपिटेशन, बरोबर आहे ना. एखादी गोष्ट त्याला करायला जमली तर ती पुन्हा आणि पुन्हा करण्याचं काय कारण असतं? पुन्हा आणि पुन्हा करण्याचं काय कारण असतं की त्याच्यामध्ये त्याला स्किल्ड व्हायचंय. लक्षात घ्या पुढचं कारण, एकदा जाणून घ्यायचंय आणि त्याच्यामध्ये ते स्किल पद्धतीने करायचंय, उत्तमपणे करायचंय, पटकन करायचंय. बघा तुम्ही जर त्याला सांगितलं जा रे बाळ ते पटकन झाडू घेऊन ये, ते पळत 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 जाईल आणि झाडू घेऊन येईल. परत नंतर कसं जाईल माहिती आहे का? परत जर तुम्ही दुसऱ्या वेळेस सांगितलं पळत नाही जाणार, काहीतरी वेगळी ऍक्शन करत जाईल, बरोबर ना? That is difference. म्हणजे त्याला ते पुन्हा पुन्हा करायचं, पण पुन्हा पुन्हा वेगवेगळ्या पद्धतीने करायचं, हे ध्यानात घ्या. वेगवेगळ्या पद्धतीने करायचं. एखाद्या वेळेस जाता जाता कुठं तरी त्या गादीला तरी लात मारील किंवा काहीतरी पाडून तरी देईल आणि मग जाईल ना आलं. तर हे जे डिफरन्शिएशन आहे ना, हे आपल्याला सायकोलॉजिकली समजून घेतलं पाहिजे, बरोबर? त्यामुळे सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याची पुनरावृत्ती करण्याची दृष्टिकोन आहे. दुसरं सगळ्यात महत्वाचं त्याच्यामध्ये लहान बाळ भरोसा ठेवतं, विश्वास ठेवतो. लक्षात घ्या, एक महत्वाचा गुण आहे विश्वास ठेवतो. म्हणजे जसं आपण लहान मुलं, आता समजा कोणी लहान बाळ आहे, त्याला उचलून असं वर फेकतात, बरेच जण त्याचं एक गमती गमतीमध्ये वर फेकतात, तर ते वर फेकल्यानंतर एकदम घाबरत नाही. म्हणजे जर विश्वासू माणूस असेल तर ते घाबरत नाही. ते काय करताय, की हसतं मोठ्यात, एकदम एन्जॉय करतो. कारण का, त्याला माहित आहे मला पटकन धरून घेणार आहे, मला पळू देणार नाही, भीती त्याच्या मनामध्ये आहे, पण त्याला तो भरोसा आहे, त्याला तो विश्वास आहे. आणि त्याच्यामुळे आपण पहा, ते खेळत जरी असला ना, आई आई, बरोबर, आई आई, भूक लागली आई, हा हा विश्वास आहे. लक्षात घ्या. त्याच्यामुळे त्याच्या मनामध्ये, त्याच्या ठिकाणी बाळांच्या मनामध्ये हा विश्वास आहे. हा विश्वास जसा आईवरती असतो, तीन वर्षानंतर तो आपल्यापैकी आपल्यावरती यायला पाहिजे आणि तो तयार होतोच, नक्कीच होतो. तो विश्वास त्यांच्यामध्ये आपल्या सहवासाने येतो. त्याच्यामुळे तो भरोसा ब्रेक नाही झाला पाहिजे, तो भरोसा डेव्हलप झाला पाहिजे. त्याच्यानं कारण त्याच्यानं चांगल्या गोष्टी घडतात. थोडं पटपट दोन तीन विषय करून आपल्याला सूचना आलेली आहे. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं ते अनुकरण प्रिय आहे. लहान मुलं अनुकरण प्रिय असतात, बरोबर आहे. म्हणजे एखादी गोष्ट आपण केली की त्यांना ती करून पाहिजे, त्यांना ती करून पाहिजे आणि करून पाहणे म्हणजे हे त्यांच्या मनामध्ये त्यांच्या ठिकाणी, याची उदाहरणं बरेच देता येईल, मी आता उदाहरणं नाही देत. त्यामुळं अनुकरण प्रिय किंवा अनुकरणशीलता ह्या मुलांमध्ये उच्च प्रतीची असते. त्यामुळे प्रत्येक गोष्ट जशीच्या तशी करून पाहतात. म्हणजे घरात जर कोणी पेटी वाजवत असेल तर ते बघत राहतात आणि बघ-, बघून बघून तसं वाजवण्याचा प्रयत्न करतात. लक्षात आलं? कुठलीही गोष्ट म्हणजे आईला जर पोळ्या लाटायचं तर ते मला, मला थोडा हुंडा दे, मला पोळ्या लाटायच्या, बरोबर, ते मागतंच ते त्या म्हणजे त्याच्यामुळे अनुकरण करणं प्रत्येक गोष्ट. आपण काही जर कापत असलो तर आपल्याला भीती वाटते, पण त्याला पण ते चाकू घ्यायचं, त्याला पण ते कापायचं आणि जसं काप जसं तुम्ही कापा तसं कापायचं. येतंय लक्षात? म्हणजे हे अनुकरण, ह्या सगळ्या ह्या सगळ्या जे गुणवैशिष्ट्य आहे हे आपल्याला अध्यापनामध्ये वापरायचे. याचं हे सगळं सांगण्याची चर्चा करायचं हे आपल्याला माहीतच आहे, परंतु याच्यावर चर्चा करायचं काय तर करते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तर त्याच्यामध्ये, अ, कुठलीही गोष्ट जे जेव्हा करतं तर ते त्याच्या मनामध्ये आपली चर्चा झाली की त्याच्या मनामध्ये कुठलंही, अ, प्री प्लॅन नाही आहे काही, म्हणजे त्याच्या मनामध्ये काही उद्देश नाही आहे. एखादी गोष्ट करायची आहे, एकदम प्रत्येक गोष्ट करताना त्याच्यामध्ये त्याला आनंद घ्यायचा. लक्षात घ्या, त्याला आनंद घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये तो आनंद शोधतोय. तुम्ही त्याला काही आणायला सांगितलं, तुम्ही सांगितलं जाऊन अमुक वस्तू घेऊन ये, त्याला ती वस्तू आणून द्यायची का ते आईचं काम करायचंय, मग आई आपल्याला काहीतरी खायला देईल, न नथिंग, हे त्याच्या मनामध्ये नाही. लक्षात घ्या, आपण त्याला सवय लावणार आहे, मी तुला खायला देतो मग तू या अमुक दे, मी तुला अमुक देते मग तू तमुक कर, हे आपण लावलेली सवय आहे. परंतु स्वाभाविकपणे बाळाच्या मनामध्ये ते नाहीये. त्याला प्रत्येक गोष्ट त्याच्या आनंदाकरता करायची, that is natural desire. लक्षात घ्या, प्रत्येक गोष्ट करताना त्याला त्याच्यात आनंद पाहायचा आहे, तो त्याच्यात आनंद घेणार आहे. कुठलाही असू दे, कुठलाही खेळ असू दे, तो खेळ, त्याला खेळ त्याच्यातनं मांडायचा, खेळ करायचा, खेळत खेळत त्याला आनंद घ्यायचा. त्याच्यामुळे ही सगळ्यात गोष्ट त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायची आहे.
जसं मी म्हणेन की हे जे आहे त्याला आनंद काय घ्यायचा आहे, तर त्याचा जो स्वभाव आहे तो स्वभाव आनंद शोधण्याचा आहे. लक्षात आलं? जसं आपण पाणी ओतलं नैसर्गिक तर ते उताराच्या दिशेने जाणार आहे, बरोबर आहे, कारण त्या पाण्याचा स्वभाव आहे उताराच्या दिशेने जाणं. तसं लहान मुलांना तुम्ही जे काही गोष्टी द्याल, जे काही कराल, तर त्याच्यामध्ये आनंद, आणि मग तुमचं जे देणं आहे ते त्याला आनंद देणारं असलं पाहिजे. लक्षात घ्या, हे खूप म्हणजे मोठा सिद्धांत त्याच्यामध्ये लपलेला आहे. जे काही तुम्ही करणार आहे, मी म्हणजे मी उदाहरण सांगतो की काही शिशुवाटिकेमध्ये मी पाहिलंय की मुलांना अगदी म्हणजे त्या अगदी म्हणजे जनावरासारखं त्या मुलांना ट्रीट करतात. मग ते नाही, ते त्याला अगदी रूममध्ये कोंडून ठेवतात, म्हणजे सगळे मुलं रडतात, पालक आले की रडतात. मग पालक बैठका असल्या का, मीटिंग, पालक मीटिंग असते का, ते मुलं मागं लागू नयेत म्हणून त्यांना वेगळं एका याच्यामध्ये, मग ते तर ते बरोबर नाही, म्हणजे लक्षात घ्या, म्हणजे अशा पद्धतीचं त्याच्यामध्ये होत आहे. त्यामुळे त्यांचे नैसर्गिक स्वभाव जो आहे तो आपण समजून घेतला पाहिजे. नैसर्गिक गुणवैशिष्ट्य काय ते आपण समजून घेतले पाहिजे आणि ते त्याच्यामध्ये, अ, ते, त्याच्यामध्ये ते आनंद शोधतायत आणि अशा प्रकारचा आनंद त्यांना आपल्याला द्यायला पाहिजे. शेवटी मी एकच सांगेल की त्यांच्यामध्ये असलेली एक म्हणजे त्यांचा जो काही स्वभाव आहे, त्यांचे जे गुणवैशिष्ट्य आहे ते एकदम निश्चिंत आहे, कुठल्याही प्रकारची चिंता त्यांच्या मनामध्ये नाही. लक्षात घ्या, निश्चिंतता आहे त्यांच्या मनामध्ये, निश्चिंतता आहे. कुठल्याही प्रकारचा निसंशयी स्वभाव लहान मुलांचा आहे, संशय नाही, नाही का? गीतेमध्ये सांगितलं काय, संशय आत्मा विनाशी. त्यामुळे संशय असेल तर त्याचा विनाश होतो, पण बालकांमध्ये ते निसंशयपणा आहे. ठीक आहे, म्हणजे ते त्याचं ईश्वरी स्वरूप आहे, ते ईश्वरी स्वरूप प्रकट करणारे गुणवैशिष्ट्य. निशंका आहे, त्याच्यामध्ये शंका नाही, कुठे संशय नाही, शंका नाही. अशा प्रकारचं जे काही निरागसता आहे, नाही का, निरागसता आहे. आणखीन मी असं म्हणेन की निर्मलता आहे, कुठल्याही प्रकारचं मल नाही. म्हणजे अंतःकरण शुद्ध करणं म्हणजे मलविरहित करणं जे म्हणतो ना, त्यांच्यामध्ये मल नाही. तर मग अशा प्रकारचं जे काही अत्यंत ईश्वराचं स्वरूप नाही का, ठुमक चलत रामचंद्र, आणि म्हणून बाळकृष्णाचं जे काही रूप आहे, आता ते हे सगळ्या लीला जरी असल्या तरी ते स्वरूप त्याच्यामध्ये आहे, ते स्वरूप त्याच्यामध्ये आहे. म्हणून ते स्वरूप आपल्या हातात येत आहे. आपण त्याच्याकडे कसं बघायला पाहिजे, कशा पद्धतीने आपण त्याला घडवायला पाहिजे, कशा पद्धतीने त्याला डेव्हलप करायला पाहिजे, हे समजण्याकरता या सगळ्या गुणवैशिष्ट्यांचं थोडीशी उहापोह आपल्यासमोर केली आहे. आपण सगळ्यांनी ऐकून घेतली त्याबद्दल धन्यवाद.